नमस्कार, कसे आहात सगळे? आज आपण करणार आहोत पीरियड्समध्ये होणाऱ्या त्रासापासून कसे लांब राहू शकतो यासाठी काही महत्त्वाची अशी आसने आणि प्राणायाम. पीरियड्समध्ये आपण योग करू शकतो की नाही, तर याचं उत्तर आहे हो. पण तुम्ही कोणती आसने केली पाहिजेत आणि काय नाही केलं पाहिजे त्यासाठीचा आजचा आपला हा व्हिडिओ आपण केलाय, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हा व्हिडिओ काय फक्त स्त्रियांसाठीच नसून तर पुरुषांसाठी सुद्धा आहे, कारण की पुरुष जर या विषयावरती शिक्षित असतील तर स्त्रियांना या विषयावरती बोलताना कोणत्याही प्रकारची लाज किंवा आपण काही चुकीचं बोलतोय असं त्यांना वाटणार नाही. मुळात तर पिरियड्स ही प्राकृतिक क्रिया आहे जी आपल्या पोटामध्ये बाळाला जन्म देण्यासाठी म्हणून तयार केली जाते. या पिरियड्सच्या दरम्यान आपल्या शरीरामध्ये दोन हार्मोन्स हे काम करत असतात, एक म्हणजे इस्ट्रोजन आणि दुसरं म्हणजे प्रोजेस्टेरॉन. पिरियड्सच्या दरम्यान शरीरामध्ये मानसिक आणि शारीरिक बदल होत असतात. प्रत्येक महिन्याला स्त्रीचं शरीर हे बाळाला जन्म देण्यासाठी तयार होत असतं. प्रत्येक महिन्याला स्त्रीचं शरीर हे बाळाला जन्म देण्यासाठी म्हणून तयार होत असतं. त्यासाठी जे काही पोषक घटक असतील ते तिच्या शरीरामध्ये उत्पन्न होत असतात आणि तेही रक्ताच्या रूपामध्ये. आणि याच रक्तात जे गर्भाशयामध्ये पोषक तत्व निर्माण होतात त्याला इंडोमेट्रियम असे म्हटले जाते, कारण बाळाचा विकास हा युट्रसमध्ये होत असतो. आणि जेव्हा आपल्याला प्रेग्नेन्सी राहत नाही, आपण कन्सीव्ह करत नाही, तेव्हा आपल्या शरीरामधले जे हार्मोन्स आहेत ते ब्रेनला सूचना देतात की प्रेग्नेन्सी राहिलेली नाहीये, आणि त्यामुळे हे जे एंडोमेट्रियम नावाची वॉल आपल्या युट्रसमध्ये तयार झाली असते ती तुटू लागते आणि ती तुटल्यामुळे हे जे ब्लड असतं ते शरीराच्या बाहेर यायला लागतं आणि त्याला आपण पिरियड्स असे म्हणतो. ब्लुटिंग, इनडायजेशन किंवा पोटामध्ये खूप क्रॅम्प्स येणे, कमरेमध्ये दुखणे, याचबरोबर तुमचे मेंटल हेल्थ खराब होणे, ह्या सगळ्या गोष्टी या दरम्यानमध्ये अगदी या नॉर्मल मानल्या जातात. त्या सर्व होतात तुमच्या शरीरामधले हार्मोन्सचं प्रमाण हे वाढल्यामुळे असतं. तुम्ही जेव्हा प्राणायाम किंवा योग करतात तेव्हा तुम्हाला मेंटली आणि फिजिकली सुद्धा अगदी रिलॅक्स वाटतं. त्यामुळे तुम्ही या दिवसांमध्ये योग हा करू शकतात. पण तुम्ही काय करायला हवं आणि काय करायला नको हे आपल्याला या व्हिडिओमध्ये समजून घ्यायचंय. आणि तुम्ही हा व्हिडिओ लावून तुम्हाला पिरियड्समध्ये असताना कोणते छोटे छोटे प्राणायाम आहेत किंवा कोणते व्यायाम प्रकार आहेत जे तुम्ही करू शकतात तर ते आपण आज करायचे. हा व्हिडिओ तुमचा कोणताही PCOD असेल किंवा PCOS असेल किंवा इरेग्युलर पिरियड्स असतील हे सर्व करण्यासाठी हा व्हिडिओ नाहीये. तर पिरियड्समध्ये योग कसा करू शकतात त्यासाठी हा व्हिडिओ आपण बनवलाय. इरेग्युलर पिरियड्स, PCOD, PCOS आणि त्यानंतर इन्फर्टिलिटी या सगळ्या प्रॉब्लेम्समध्ये सध्या महिला खूप सफर होताना आपल्याला दिसत आहे.
तुम्हाला जर या सर्वांसाठी योगाभ्यास माझ्या बरोबरीने करायचा असेल तर तुम्ही नक्कीच तो करू शकताय. त्यासाठी खाली दिलेल्या नंबरवरती नक्कीच कॉन्टॅक्ट करा. आपण नंबर 1 करणार आहोत ते म्हणजे डीप ब्रीदिंग. पण हे करताना आपण साधी मांडी घालूनही बसू शकतोय, पण आपल्याला जर पॉसिबल असेल तर आपण या स्थितीमध्ये वज्रासनामध्ये बसण्याचा प्रयत्न करायचा आहे. कारण जेव्हा आपण वज्रासनामध्ये बसतो तर आपले जी लोअर बॅक आहे त्याला आपले जी टाच आहे त्या टाचेचा चांगला सपोर्ट मिळतो आणि त्यामुळे आपल्या लोअर बॅकचं दुखणं हे थोडंसं कमी होतं. तर आपल्याला 5 सायकलमध्ये डीप ब्रीदिंग करून घ्यायचे. दोन्ही हातांची ध्यान मुद्रा करून डोळे अगदी बंद करून घ्यायचे. पूर्ण लक्ष आपल्या श्वासाकडे केंद्रित करायचे. एक मोठा श्वास शरीरामध्ये घ्यायचा आणि पोट फुगवत श्वासाला 3 काउंट पर्यंत होल्ड करायचे. पुन्हा श्वास सोडून देत पोट आतमध्ये घ्यायचे आणि हळूवारपणे श्वास शरीराच्या बाहेर सोडून द्यायचा आहे. आपण डोळे बंद केलेत, दोन्ही हातांची ध्यान मुद्रा, अगदी ताठ बसतोय, मान पाठ कंबर अगदी सरळ. एक दीर्घ श्वास घेतलाय, होल्ड करतोय 3 काउंट पर्यंत. 1 2 3, श्वास सोडून द्यायचे, रिलॅक्स करायचे. पुन्हा एक मोठा श्वास घ्या, होल्ड करा. 1 2 3, अलगद सोडून द्या. दीर्घ श्वास घ्या, होल्ड करा. 1 2 3, सोडून द्या. मोठा श्वास घ्या. 1 2 3, सोडून द्या. लास्ट वन, मोठा श्वास घ्या, होल्ड. 1 2 3, अलगद श्वासाला रिलॅक्स सोडून द्या. आता आपण शरीराला आणि श्वासाला आपल्या अगदी नॉर्मल करून घेतलंय. हळुवारपणे आपल्याला आसनस्थी सोडून द्यायचे आणि अलगद डोळे उघडायचे. आता या स्थितीमध्ये आपल्याला करायचे ट्विस्टिंग. आपण ताड बसलोय, डावा हात आपल्याला उजव्या गुडघ्याजवळ ठेवायचा आणि उजवीकडे यायचे. स्लोली ट्विस्ट करायचंय, पुन्हा श्वास घेत सेंटरला यायचं, तसंच अपोजिट साईडला जायचंय. पुन्हा राईट लेफ्ट.
5 6 7 8 9 10. Relax करूयात. सेंटरला यायचंय. आता आपण वज्रासन सोडून द्यायचंय. हळुवारपणे साधी आपल्याला मांडी न घालता आपल्याला करायचे बद्ध कोणासन. दोन्ही हातांनी आपण पायाला पकडायचे आणि हळुवारपणे बटरफ्लाय पोज आपल्याला करायचे. स्लोली स्लोली करत राहायचे. पिरियड्स जेव्हा आपल्याला चालू असतात तेव्हा आपण सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा वेळ मिळेल तेव्हा जर आपण हे आसनं केले तर आपल्याला अगदी रिलॅक्स वाटतं, बॉडी पण अगदी मोकळी होते आणि जे क्रॅम्प्स येतात त्यांचं प्रमाण पण अगदी कमी होऊन जातं. या स्थितीमध्ये आपण आपले जे एल्बो स्ट्रेट ठेवलेत आता त्यांना हळूहळू बेंड करायचे आणि कमरेतून पुढे वाकायचे. जमेल तितकं पुढे वाकण्याचा प्रयत्न करायचा. हळुवारपणे श्वास घेत वरती यायचे. पुन्हा मोठा श्वास घ्यायचा, श्वास सोडून देत पुढे यायचे. घ्यायचा श्वास, सोडून देत वाका पुढे. दीर्घ श्वास घ्या, सोडून देत या पुढे. घ्या श्वास, सोडून द्या. दीर्घ श्वास घ्या, हळुवारपणे श्वास सोडून द्या आणि होल्ड करायचं. 10 सेकंड्स पर्यंत डोळे बंद राहतील, पूर्ण लक्ष श्वासावर. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स करूयात. हळुवारपणे वरती यायचे. यानंतर आपण नेक्स्ट सेट आता करणार आहोत. आता आपल्याला साधी मांडी घालून घ्यायची. यानंतर पुढचं आसन आपण करणार आहोत बालासन, ते पण लोडच्या मदतीने. सुप्त बालासन. त्यासाठी आपण लोड घेतलाय, लोडची मदत घेतलीये. आपण वज्रासनामध्ये बसलोय, दोन्ही पायांमध्ये जास्तीत जास्त अंतर आहे आणि आपल्याकडे जर लोड नसेल तर मोठी उशी असेल तिचाही सपोर्ट आपण घेऊ शकतोय. हळूहळू आपल्याला काय करायचंय, पुढे वाकायचंय आणि अलगद आपल्या संपूर्ण शरीराचा भार सोडून द्यायचा. आपल्या कानाला उजवीकडे किंवा डावीकडे ठेवायचं आणि होल्ड करायचंय. दोन्ही हात पुढे घ्यायचे, संथ श्वसन करत राहायचं. पूर्ण पाठीला आपण रिलॅक्स करून घेतलंय. कमरेला पण पूर्ण इथून रिलॅक्सेशन मिळतंय. संथ श्वसन करायचं. डोळे बंद करून घेत पूर्ण कमरेला, पाठीला, मांड्यांना हळूहळू रिलॅक्स करायचं. संथ श्वसन.
असं आपल्याला 5 ते 10 मिनिटांपर्यंत थांबायचे आणि त्यानंतर हळूहळू आपल्याला एक एक हात मागे घेऊन येत आसन स्थिती सोडून द्यायची. हळूहळू आपल्याला मागे घ्यायचे. नेक्स्ट पुढचे आसन आपण करतोय शयन स्थितीमध्ये करायचंय पवनमुक्त आसन. दोन्ही पाय घ्यायचे, गुडघ्यात दुमडून घ्यायचे, दोन्ही हातांनी पायाला पकडायचे, डोळे बंद करून घेत अगदी शांत व्हायचे. आता आपल्या पूर्ण पाठीचा कमरेचा भाग जमिनीवरती टेकलाय, त्यामुळे पूर्ण ते मसल्स ते रिलॅक्स होत आहेत आणि संत श्वसन आपण करतो. होल्ड करायचं या स्थितीमध्ये, हळुवारपणे संत श्वसन. अलगद आता आसन स्थिती सोडून द्यायची, अलगद दोन्ही हात खाली घ्यायचे, दोन्ही पाय आपल्याला गुडघ्यात सरळ करून घ्यायचे. नेक्स्ट आसन आपल्याला करायचे, त्यासाठी उजवा पाय घेतलाय, गुडघ्यात दुमडून घेतलाय, डाव्या पायाच्या मांडीवर उजवा पायाचा तळवा आपण ठेवलाय, दोन्ही हात घेतले, डोक्याच्या वरती ठेवून घेतले, अगदी शरीराला शांत करून घ्यायचं. त्यानंतर उजवा पाय जो आहे त्याला डावीकडे घेऊन जायचं आणि अलगद होल्ड करायचं, रिलॅक्स करायचं, संथ श्वसन. श्वासाला शरीराला अगदी नॉर्मल करून घ्या. आपल्या या कमरेचा भाग जो आहे तो पूर्ण इथे स्ट्रेच होतोय. संथ श्वसन करायचं, हळुवारपणे श्वास घेत यायचे सेंटरला. पुन्हा उजवा पाय खाली घ्यायचा, डावा पाय घ्यायचा, गुडघ्यात दुमडून घ्यायचा, उजव्या पायाच्या मांडीवर ठेवायचे, हळुवारपणे उजवीकडे यायचे, मान आपली अपोजिट साईडला ठेवायची, मान आपली डावीकडे जास्तीत जास्त स्ट्रेच करायची. संथ श्वसन, हळुवारपणे श्वास घेत यायचं सेंटरला आणि अलगद पाय खाली घ्यायचं. नेक्स्ट स्थितीमध्ये आपल्याला करायचे आता आनंद बालासन. त्यासाठी दोन्ही पाय घ्यायचे, अलगद वरती उचलायचे, दोन्ही हातांच्या बोटांनी आपल्याला अंगठ्यांना पकडायचे, हळुवारपणे आपल्याला पायांना वरती उचलायचे आणि आपल्याला जास्त पायांना बाहेर घेऊन जायचं नाही, पाय अगदी आपल्या जेवढ्या कमरेचा भाग आहे तेवढंच पायांमध्ये अंतर पाहिजे आणि हळूहळू दोन्ही हाताचे एल्बो बेंड करून घेत आपल्याला पायांना खाली खेचायचे. संत श्वसन करत होल्ड करायचे. आपल्या कमरेचा भाग पूर्ण जमिनीवरती टेकलाय, त्यामुळे आपली पाठ आणि कंबर अगदी या स्थितीमध्ये रिलॅक्स होते.
श्वास आणि शरीराकडे पण पूर्ण लक्ष द्यायचं. हळूवारपणे रिलॅक्स करून घेत आपण या स्थितीमध्ये ट्विस्टिंग सुद्धा करू शकतोय. उजवीकडे, डावीकडे, उजवीकडे, डावीकडे. यामुळे आपला जो स्पाइन आहे, पाठीचा मणका आहे, त्याला पूर्ण छान ट्विस्टिंग मिळते राईट साईड लेफ्ट साईडला. ओके, अलगद रिलॅक्स करायचे, हळूवारपणे पाय आपल्याला खाली घ्यायचे. यानंतर नेक्स्ट आता आपल्याला करायचे प्राणायाम. त्यासाठी आपल्याला अलगद उठून बसायचे. आपल्याला करायचे अनुलोम विलोम प्राणायाम. 5 सायकलचा आपण एक सेट करून घेणार आहोत. अलगद उजव्या हाताने उजवी नाकपुडी बंद करा, डावीने श्वास घ्या, उजवीने सोडा, उजवीने घ्या, डावीने सोडा, डावीने घ्या, उजवीने सोडा, उजवीने घ्या, डावीने सोडा, डावीने घ्या, उजवीने सोडा, उजवीने घ्या, डावीने सोडून द्या. पुन्हा उजवीने घ्या, डावीने सोडा, डावीने घ्या, उजवीने सोडून द्या. हळूवारपणे हात खाली, संथ श्वास. यानंतर आपण ओंकाराचा अभ्यास करू शकतोय, आपण ओंकार म्हणू शकतोय आणि त्यानंतर आपलं योगाचं सेशन आपल्याला एंड करायचंय. आता त्रिवार ओंकार म्हणूयात. दीर्घ श्वास घ्या.
ओम शांती शांती शांती. ओम शांती शांती शांती. अलगद दोन्ही हातांच्या तळव्यांचं घर्षण करूयात. हात डोळ्यांवरती, चेहऱ्यावरती पूर्ण हात फिरवून घ्या आणि हळूवारपणे आपण डोळे उघडा. 4 ते 5 दिवसाच्या आपल्या या पिरियडच्या सायकलमध्ये आपण इतकं सगळे जर प्राणायाम तुम्हाला सकाळी संध्याकाळी दोन्ही वेळेस शक्य असेल तर तुम्ही करू शकताय. आणि एवढं करूनही जर तुम्हाला जास्त तुमच्या कमरेमध्ये, मांड्यांमध्ये जर ताण जाणवला तर तुम्ही आपली जी गरम पाण्याची पिशवी असते ती घेऊन तुम्ही शेकू शकताय. आणि जमेल तितकं या दिवसांमध्ये आराम करा. बाहेर जाण्याचं प्रमाण असेल तर त्याला थोडंसं टाळता आलं तर टाळण्याचा प्रयत्न करा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या चारही दिवसांमध्ये तुमचं जे हायजीन आहे त्याला मेंटेन नक्की करा. आपला जो पॅड असेल तो आपण 8 तासांनंतर असेल, 7 तासांनंतर असेल, आपण तो बदलायचा आहे आणि आपल्या हायजीनला मेंटेन करायचं आहे. चला तर मग भेटूयात पुढच्या एखाद्या छान अशा टॉपिकवरती. तोपर्यंत आनंदी राहा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.